आपल्या सगळ्यांसमोर सादर केलेला आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा त्याकडे वळतोय आपण यावेळेला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या lokshahi marathi आणि श्री मीडिया रिसर्चच्या या ओपिनियन पोलमध्ये प्रत्येक पक्षाला वॉर्ड निहाय मिळत असलेली रेटिंग किंवा टक्केवारी आणि मग जागांचा अंदाज काय, त्यावर चर्चा करण्याआधी काय सांगतोय ओपिनियन पोलचा अंदाज, त्यावर आपण आता नजर टाकणार आहोत आणि त्यानंतर लगेच चर्चाही करणार आहोत. तर प्रत्येक पक्षाला मिळत असलेली वॉर्ड निहाय रेटिंग आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पुन्हा एकदा आहे. यावेळेला भाजप तेहतीस टक्के, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तीस टक्के, शिवसेना तेरा टक्के, काँग्रेस तेरा टक्के, ajit pawar गट एक टक्के, शरद पवारांची राष्ट्रवादी एक टक्के, मनसे सहा टक्के, एम I am एक टक्का, सपा आणि अभासे या ठिकाणी सपाला दोन टक्के आणि फक्त केवळ एक जागा जी गीता गवळींची म्हणून ओळखली जाताना दिसते आहे त्यांची आपण आकडेवारी यावेळेला पाहतोय. भाजपला एकूण जागांपैकी एकोणनव्वद जागा राखता येऊ शकतात. वॉर्ड निहाय रेटिंगची ही आकडेवारी आपण पाहतोय. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकाहत्तर जागा, शिवसेना शिंदेंची पस्तीस जागा, काँग्रेस वीस, अजित पवारांच्या गटाला तीन जागा, शरद पवारांना एक जागा, मनसेला एक जागा, एम I एमला एक, सपाला पाच जागा आणि गीता गवळींची एक जागा. अशा प्रकारचं हे चित्र वॉर्ड निहाय रेटिंगमध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढचा आणखी एक महत्त्वपूर्ण आपण ग्राफिक्स यावेळेला पाहणार आहोत. प्रत्येक पक्षाला कशा प्रकारे वॉर्ड निहाय रेटिंग मिळणार आहे हे तर आपण पाहिलं. एकंदरीतच जे वॉर्ड्स आपण पाहतोय की वॉर्ड निहाय रेटिंग प्रत्येक पक्षाला मिळत असणारी ही देखील आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती आहे. हा सगळा जो आकडेवारीचा खेळ आहे तो पाहण्यासाठी थोडा वेगळा वाटताना दिसतोय, कारण वॉर्ड निहाय रेटिंग हे महत्त्वाचं आहे. वॉर्ड एक पासून ते दोनशे सत्तावीस पर्यंतची खरं तर ही आकडेवारी आहे जी आपण टेलिव्हिजन स्क्रीनवरती रँडम आपल्या सर्व प्रेक्षकांना पाहता येणारच आहे. मात्र वॉर्ड निहाय रेटिंगचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला या दोनशे सत्तावीस ज्या जागा आहेत, वॉर्ड निहाय जे रेटिंग आहे त्यामध्ये नेमकं काय घडू शकतं या संदर्भातली चर्चा सुनीलजी मी आपल्याबरोबर करणार आहे. सुनीलजी, वॉर्ड निहाय रेटिंग आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती यावेळेला प्रेक्षकांना थेटपणे पाहायला मिळतंय. हळूहळू करत त्याच्या नोंदी देखील ते घेतील, आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती देखील त्यांना ही आकडेवारी सगळी पाहायला मिळणार आहे. मात्र सुनीलजी, दोनशे सत्तावीस वॉर्ड ज्यावेळेला त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या पक्षाला त्या ठिकाणी खूप जागा जिंकण्याची तयारी करावी लागणार आहे, आपला तगडा उमेदवार त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर होणारी काटेकी टक्कर ही मुंबईकरांच्या पारड्यामध्ये पडेल, कारण मुंबईकर ठरवणार आहेत की मुंबईचा किंग कोण, मुंबईच्या महापालिकेवरती झेंडा नेमका कुणाचा, कुठल्या पक्षानं काय केलेलं आहे आणि काय केलं नाही आहे याचा सगळा हिशेब मुंबईतले मतदार करताना दिसून येतील. मात्र वॉर्डनिहाय रेटिंग जे आपण पाहिलं दोनशे सत्ते सत्तावीस वॉर्ड संदर्भातलं, मला आपल्याकडून एक्सप्लेनेशन हवंय की मुंबईचं एकंदरीत ओव्हरऑल पिक्चर काय असू शकेल.
मुंबईचं पिक्चर आजच्या घडीला भाजपला अनुकूल आहे मोठ्या प्रमाणावरती. भाजपला सध्या एकोणनव्वद जागा मिळताना दिसत आहेत. आता इथून जसं वातावरण तापेल त्या पद्धतीने जर अजून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडचे काही तगडे उमेदवार जर त्यांच्याकडे गेले तर कदाचित ते नुकसान भाजपला मोठ्या प्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला होऊ शकतं. आत्ताच्या घडीला शिवसेनेकडे स्व स्व स्वबळावर विजय होणारे उमेदवार त्या प्रमाणात मोठे नाहीत. आता मागच्या वेळेस भाजपला बावीस जागा मिळाल्या होत्या, आता एकोणनव्वद जागा मिळताना दिसत आहेत. आणि शिवसेनेला चौऱ्याऐंशी मिळाले होते ते एकाहत्तर, म्हणजे तेरा जागा शिवसेनेचं कमी होताना दिसत आहेत.
हो.
आता याच्यामध्ये आपण वॉर्ड निहाय जी आकडेवारी दाखवली ना, ती मागील जे उमेदवार निवडणूक रिंगणात होते त्यांना किंवा लोकांमध्ये जे लोकांनी आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही ते लोकांकडनं काढलेले आहेत.
हं.
तर ते काही उमेदवारांचे नावं, तेजस्विनी घोसाळकर एकमध्ये आघाडीवर आहे त्यामध्ये, नंतर सुजाता पाटेकर वॉर्ड नंबर चारमधून आघाडीवर आहेत, नंतर हरीश छेडा भाजपचे पुढे आहेत, शिवानंद शेट्टी भाजपचे वॉर्ड नंबर नऊ मधून आघाडीवर आहेत, जितेंद्र पाटील वॉर्ड नंबर दहा मधून आघाडीवर आहेत, शिवसेना शिंदेचे रिद्धी खुरसुंगे आघाडीवर आहेत, गीता सिंगम सध्या पुढे आहेत, विद्यार्थी सिंह यांचा प्रचंड प्रभाव आहे भाजपचे, वॉर्ड नंबर तेरामध्ये त्यांचा एक बोरिवलीचा हा वॉर्ड आहे, बोरिवलीमध्ये भाजप स्वीप आउट करताना दिसतंय.
बरोबर आहे. हां हां हां. बरोबर.
नंतर शुभदा गुडेकर वॉर्ड नंबर एकोणीसमध्ये त्या सध्या पुढे आहेत. म्हणजे असं जर पाहिलं तर दोनशे सत्तावीस उमेदवार माझ्याकडे आहेत, आपण त्याच्यावर बोलू शकतो सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
रॅन्डम काही सांगायचं तर त्यामध्ये प्रतिभा गिरकर यांचा प्रभाव आहे वॉर्ड नंबर एकवीसमध्ये, तो चारकोपमधला वन साईड ती जागा आहे भाजपची, भाजपसाठी.
हं, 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 हं.
म्हणजे माधुरी भोईर पंचवीसमधून आघाडीवर आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या, मागाठाणेमधला तो वॉर्ड आहे.
हां हां.
एकंदर जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक वॉर्डनिहाय आपण सगळ्या गोष्टी काढल्यात, म्हणजे बारकाईने काम केलेलं आहे. वॉर्ड नंबर एकोणतीसमध्ये सागर सिंह भाजपचे आघाडीवर आहेत, बत्तीसमध्ये शिवसेना शिंदे यांचे अजित भंडारीवर आघाडीवर आहेत सध्या, तर तेहतीसमध्ये काँग्रेसचे वीरेंद्र चौधरी आघाडीवर आहेत.
बर.
म्हणजे आपण हे असं बारकाईने प्रत्येक गोष्ट केलेली आहे.
बर.
आत्ताच्या घडीला जर आपण संपूर्ण मुंबई महानगरपालिकेचं जर परिस्थिती पाहिली तर मनसे त्या प्रमाणात स्ट्रॉंगली पुढे येताना दिसत नाहीये. मनसे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाल्यानंतर कदाचित एक भावनिक वातावरण तयार होऊन मराठी मतदार मोठ्या प्रमाणावर त्यांच्यासोबत जाईल का, हा मोठा प्रश्न सध्या तो आमच्या सर्वेमध्ये दिसत नाहीये. काँग्रेसचं अस्तित्व डे बाय डे त्यांचा जो जनाधार आहे तो कमी होताना दिसतोय.
बर.
आता साधारण फक्त तेरा टक्क्यावर काँग्रेस आहे. काँग्रेस समोर मोठा यक्ष प्रश्न आहे बिहारच्या निवडणुकीच्या धर्तीवर मनसेसोबत जायचं की नाही. माझ्या अंदाजानुसार बिहारच्या निवडणुकीपर्यंत काँग्रेस यावरती आपली भूमिका स्पष्ट करणार नाही, त्यानंतर पर्यायच नाहीये. मनसे, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar एकत्र येऊनच इथं लढावं लागेल, अन्यथा भाजप, शिवसेना शिंदे आणि ajit pawar इथे आघाडीवर राहतील एवढं मात्र निश्चित.
बरोबर आहे. प्रत्येक पक्ष हा आपापल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी, मुंबई महापालिकेला टार्गेट करण्यासाठी आणि त्यावरती आपला झेंडा फडकवण्यासाठी सुसज्ज होत असल्याचं दिसतंय. दिवाळीपूर्वी दाखवलेला हा सगळ्यात आधी जो ओपिनियन पोल आहे तो lokshahi marathi आणि श्री मीडिया रिसर्चचा हा ओपिनियन पोल आपण महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, मुंबईकरांसमोर देखील मांडलेला आहे. आणि त्यानंतर शेवटच्या सेगमेंटमध्ये आणखी काही महत्त्वाची माहिती.